Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
काय वाटतंय, कोण व्हावं खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
सु- सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का बरं, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रिया सुळे माणसांना माणसांशी बोलते वगैरे. अजितदादा बोलत वगैरे काही नाही, कामं करत नाहीत, नुसतेच आश्वासन, बाकी काही नाही. पुरंदरचा विकास त्यांनी काय केलाय? काहीच केलेला नाही पुरंदरचा विकास.
काय अपेक्षित काय होतं तुम्हाला?
अपेक्षित पाण्याचा प्रश्न आहे आणि एक अं, शेतीमालाला भाव नाही, अनेक प्रश्न आहेत.
आता अजित पवारांनी आता जी सभा झाली प- सासवडला, तिथं पण सांगितलं की माझ्या पसंतीचा खासदार द्या, पाणी आणतो, विकास करतो.
हं. काही काही करू शकत नाही करत. काही करत नाहीत, फक्त आश्वासन आहेत मतापुरते, बाकी काही नाही.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, म्हणजे भावी खासदार ह्या
भावी खासदार सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे. तुमचं मत काय, भावी खासदार कोण व्हावं, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही?
काम आहे दहा बारा दहा वर्षाची काम आहे त्यांची. पोरांना सायकल वाटप आहे तिचे भरपूर, म्हणजे आमचे खासदार फंडातले, संजय जगतापच्या फंडातले भरपूर काम आहेत.
आता अं, यांना एक संधी दिली तर काय हरकत आहे? असं म्हटलं जातं की संधी द्या, विकास करू.
नाही, ह्यांना हे काय नगर पहिले नगरसेवक आहे का काय आमदार आहे, पहिले डायरेक्ट खासदार केलं उभं राहून समजलं पाहिजे ना दिल्लीत काय बोलायचं.
हम्म, हम्म, हम्म.
आज जी सुप्रिया सुळे मोदी सरकारला प पळावती आहे, तसं ह्यांना जुळणार आहे का?
हम्म.
यासाठी खासदार सुप्रिया सुळेच व्हायला पाहिजे आणि ते होणार शंभर टक्के. गावातनी दोन चार हजार तर मग त्याची अशीच आहे तिला शंभर टक्के.
बर.
आणि तालुक्यातनी भरपूर लीड जाणार आहे पुरंदर तालुक्यात.
धन्यवाद. लोकसभेचा प्रचार चाललाय, आता दोन तीन दिवसावर निवडणूक आली आहे, काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
तसं काय सांगावं म्हणजे आजकाल हा? सुप्रिया सुळेच होईल असं वाटतंय म्हणजे असं.
का बरं सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार का नाही?
आता पहिल्यापासून आहेच त्या, पहि- पहिल्यापासून इथं.
बर. मग आता सुनेत्रा पवार काय?
आणि कार्य चांगलं आहे, कार्य चांगलं आहे त्यांचं.
बर. होय.
हा, मग काम आता असं शाळेत नाही, शाळकरी वाटतात, असे ब- पुस्तकं वाटतात, असे असे ब- करतात काम ते बरेच
काय म्हणजे काय काम काय केलेली वाटतात आज? हं. बर. मग आता सुनेत्रा पवारांना अजून परत एकदा संधी संधी पण दिली नाही ना त्यांना, मग एक संधी द्यायला काय हरकत आहे असं नाही वाटत का?
त्या नवीनच येत, त्या नवीनच आहे ना त्या. आ, व- वाटतं परत त्या पहिल्यापासून आहेत त्या, पहिल्यापासून आहेत त्या, म्हणून साठी वाटतं आपलं म्हणजे आपले पहिल्यापासून आहेत म्हटलं आपलं पहिल्यापासून चालू व्हावं असं वाटतं, बाकी नाही काय.
हम्म. बर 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 बर.
धन्यवाद.
बोला.
काय वाटतं, कोण हो खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
का बरं सुनेत्रा पवार? सुप्रिया सुळे
काय काय बदल झाला पाहिजे. पंधरा वर्षाला ताईंनी एकही काम केलं नाहीये, तालुक्यात फिरले नाही.
बर.
आज टँकर गावात फिरतात. आहे का काय काम गावातनं?
हम्म, हम्म, हम्म.
काहीच काम नाहीये. बदल केला आम्हाला गुंजवणीचं पाणी आलं पाहिजे. हे फक्त अजित पवार करू शकतात, बाकी कोण?
येईल का गुंजवणीचं पाणी?
अहो शंभर टक्के येणार. त्यांनी शब्द दिलाय पा- पालखी मैदानावर बासनामध्ये,
बर बर. अजित पवारांचे शब्द, पण अजित पवार उभे नाही आहेत ना, त्यांच्या पत्नी उभे आहेत.
आणि अजित पवार शब्दाचे पक्के आहेत. त्यांचे मिशे माहिती असे ना. अर्थमंत्री कोण आहे आज महाराष्ट्राचे?
पण ह्या खासदार म्हणून लोकसभेत जाणार आहेत ना, ते राज्यात काम करणार आहेत.
लोकसभेत निम ऐका ना, ह्या गुंजवणीच्या प्रकल्पासाठी निम्मा खर्च, निम्मा निधी राज्याचा असतो, निम्मा निधी केंद्राचा असतो, बरोबर?
बर बर.
आणि आम्ही शेतकरी कुटुंब आहे आणि आम्हाला पाण्याची गरज आहे.
मग तुम्हाला खात्री? बर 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 बर. सध्या काय परिस्थिती आहे गावामध्ये पुणे?
सध्या शंभर टक्के गाड्या चालणार आहे.
नाही नाही, पाण्याची काय परिस्थिती?
पाणी टँकरनी पाणी आहे.
पिण्याचं?
पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री होते, दोनदा केंद्रात होते, तरी टँकर तालुक्यात ह्या मतदारसंघात.
हम्म. मग आता जर समजा नैसर्गिक अं, आहे दुष्काळ, तर मग त्यांनी काय करणार?
आपण आम्हाला गुंजवणीचं पाणी आलं असतं तर ही प- परिस्थिती नसती आली ना.
आलं असतं गुंजवणीचं पाणी तर ही अडचण नसते.
शंभर टक्के आम्हाला हे ब- हे नसतं आलं.
बरोबर. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की जर समजा सुनेत्रा पवार यांना खासदार केलं तर गुंजवणीचं पाणी येईल?
शंभर टक्के येणार. अनेक मा- अनेक प्रकल्प आपल्या तालुक्यात येईल, विमानतळ होईल, I T park होत्या, आणखी राष्ट्रीय बाजार होईल.
मग काय वाटतं, काय प्रकल्प? हम्म.
आपली ग- नवीन जनता काय, नवीन मुलं आहेत नाही कामाला लागतील.
आता ते राष्ट्रीय बाजार म्हणतात, पण ते परवाची जी सभा झाली शरद पवारांची, त्याच्यात अं, ते माजी अं, सनदी अधिकारी जे आहेत, संभाजी झेंडे, ते म्हटले की ते बाजार काय नव्हताच कधी, कुणी बघितला का म्हणून.
हा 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 समजले. अहो दोनशे एकर वनीकरण दिलं आता, एकवर केली जागा त्यांनी, सा- साडेचारशे एकर, साडेचारशे एकर जागा एकवर केलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म,
हे तर आहे ना खरं.
हम्म. म्हणजे एकंदरीत तुम्हाला वाटतं की
शंभर टक्के होणारच ना. एकवर जागा केली पाहिजे, जागासाठी एकवर केली आहे की हे राष्ट्रीय बाजार होण्यासाठी.
बरोबर, म्हणजे भावी खासदार तुमच्या मनातल्या?
शंभर टक्के घड्याळच, सुनेत्रा पवारच.
बरोबर बर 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 धन्यवाद.
नाही, आम्ही विकासामागे पळतो.
हम्म, हम्म,
विकास महत्वाचा आहे, पैसा पळत नाहीये.
हम्म,
ही काय काय लाचार लोक आहेत ना, ही पैसा पळतात, पण आम्ही विकासामागे पळतो, कारण की पैसा देव आम्हाला भरपूर देतो, पण विकास महत्वाचा आहे ना आपल्याला.
बर बरोबर.
ही काय काय लाचार आहेत ना, ती पैसा मागे पळतात. विकास महत्वाचा आहे तालुक्याला.
हम्म, हम्म. काय वाटतंय, कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
नाही, सुप्रिया सुळेच होणार आहे.
सुप्रिया सुळे. आता तुमच्या गावात तर म्हणतात की सुप्रिया सुळेंनी कामच नाही केलं काही, कसं काय?
काय नाही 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 त्यांची कामं पहिल्यापासून चांगली आहेत. तसं काय कोण म्हणायचं, ताई ताई कशाला बी का काय बी असो, ताई गावात येते आमच्या भिवडी गावात सारखं कुठे असले समजा काय खुर्च्याचा फड असो किंवा कोणाची पूजा असो किंवा काय कोणाचं, ताई प्रत्येकाला गोष्टी ती सगळ्या लोकांच्या मनात ताईच आहे.
हम्म.
आलं का लक्षात?
आता एक सुनेत्रा पवार पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहे, एक संधी त्यांना देऊन बघा असं म्हटलं जातंय.
हा,
दा- अजित पवार म्हणतायत की अं, माझ्या पसंतीचा खासदार द्या, गुंजवणीचं पाणी आणू, विकास करू.
नाही नाही तसं बी झालं असं
काय वाटतंय?
पाण्याबद्दल आता कुणी आश्वासन देतं पाण्याबद्दल, पाणी काय येऊ शकत नाही लगेच, आश्वासन देतं फक्त पाण्याचं, हे म्हणून द्यायचं फक्त पाण्याचा विषय निवडून नाही का विसरतात सगळे, परत काय नाव काढत नाही किंवा काय नाही.
बर.
आपलं हाही बरं आहे लोकांना, आपले ताई सगळ्यांच्या लोकांच्या मनात आहे, मी सांगतो.
हम्म.
आणि ताईचा इजा होणार आहे.
हम्म.
म्हणजे इथंच बोलत नाही मी, सगळीकडे ताईचं वातावरण असंच आहे प्रत्येक गावात.
हम्म. बर. हम्म. हम्म.
ताईचं सगळे लोक नाव गाव काढतात.
हम्म.
कुणी काय सांगा, एकदा माणूस आवडला का विषय मिटला,
बर बर बर.
मग तुम्ही किती आम्हाला प्रयत्न करा, आवडला विषय संपला आमचा.
हम्म. हम्म.
आमचं तर ताईचं आम्हाला आवडलं.
धन्यवाद.
<laughs>
काय आता या निवडणुकीचं वातावरण चाललंय, प्रचार चाललाय, काय क- एकंदरीत वाटतंय की कल काय वाटतोय, कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
सुनेत्रा पवार.
सुनेत्रा पवार. का बरं सुनेत्रा पवार का वाटतंय?
नाही, बदल झाला पाहिजे बाई.
सुप्रिया सु- बर बर
आपल्याकडे इकडे बदल झाला पाहिजे. आणि सुमित्रा पवार ही अजित पवारची बायको आहे, त्यामुळं इथं काम होत्या. इथं पाण्याचं लय टंचाई.
बर. मग आता सुनेत्रा पवार अजित पवारांच्या बा- पत्नी आहेत मान्य आहे.
पाणी मान्य
इकडे सुप्रिया सुळे पण शरद पवारांची मुलगी आहेत ना.
आहे, पण त्यांचं काम नाही.
बर बर. काय अपेक्षित होतं बरं की सुप्रिया सुळेंनी काम नाही केलं, ते करायला पाहिजे होतं?
रस्त्याचा आता हे आम्ही पदरच्या खर्चाने मुरम टाकलाय, रस्ता आहे का इथं?
बर. पण हा जो रस्ता आहे हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून होतोय, खासदार प- खासदारांचा फंडातला रस्ता नाही हा, हा तुमच्या गावातला अंतर्गत रस्ता आहे.
डांबरीकरण व्हायला पाहिजे. मग होतोय का? बर.
खासदार हे अ, लोकसभेमध्ये जातात आणि त्या ठिकाणी अ, धोरणात्मक निर्णय घेतले जातात. तर खासदारांच्या अखत्यारीत हा विषय येत नाही. तुमच्या गावच्या सरपंच असेल त्यांच्या, कारण हा गावाच्या अंतर्गत रस्ता आहे. मग सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून काय वाटतं, काय व्हायला पाहिजे?
नाही नाही, ती झाली तर होईल रस्ता येईल.
अ, कोण झालं तर?
सुप्रिया ही आपली सुनेत्रा पवार.
बरं, मग खासदारांनी तुमच्या गावातला रस्ता करावा अशी इच्छा आहे तुमची?
होणार की रस्ता, सगळी कामं होणार.
बरं, काय अजून अपेक्षित आहे बरं?
आम्हाला पाणी, पाण्याचा प्रश्न आहे मोठा.
अ, पिण्याच्या पाण्याचा मग कसा सोडवला जाऊ शकतो, तुम्हाला काय वाटतं समजा?
हा, पिण्याचे पाणी. आता ती झाली अं, खासदार तर सुप्रिया आपल्या सु- सुमित्रा पवार तर हो होऊ शकतो.
बरं, कसं बरं, काय काय वाटतं, कशा कसा सोडवला जाऊ शकतो, काय तुम्हाला काय वाटतं, काय करावं असं? आता गा तुम्हाला इथलं माहिती आहे संपूर्ण परिसर, मग भिवडीतली जर भिवडीतली जर अं, पाण्याची समस्या सोडवली जावी, मग खासदार जर तुम्ही म्हणता की सुनेत्रा पवार झाल्या तर मग कशा सोडवलं जावं असं वाटतं?
हा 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 सोडा सोडा सोडवणार ना ते.
हा, म्हणजे काय केलं जावं, कुठून पाणी आणता येऊ शकतं आपल्याला?
ते गुंजवणीचे पाणी आम्हाला जवळ आहे. आमच्या हद्दीतनी जमीन गेलेली आहे लोकांची, तरी पाणी नाही आम्हाला इतक्या वर्ष झालं.
बर बर. मग तुम्हाला वाटतं की सुनेत्रा पवार जर खासदार झाले तर गुंजवणीचं पाणी येईल?
हा, इतक्या वर्ष नाही आणलं आता.
हा हा
सुप्रिया सुळेने पाणी आणलं नाही.
हा हा.
मग त्या या बदल झाला तर अं, येऊ शकतं पाणी.
बर बर बर.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. निवडणुकीचा आता प्रचार चाललाय, अं, सात तारखेला मतदान करणार आहात, काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
नाही, अं, आपले ताईच होत्या.
कोणत्या ताई?
सुप्रिया ताई.
सुप्रिया ताई. बर, का बरं सुप्रिया ताई का, अं, सुनेत्रा पवार का नाही?
सुप्रिया सुप्रिया ताईंची कामं आहेत आमच्या गावात.
बर, नाही, काय कशा पद्धतीने?
रोडची कामं आहेत, अं, घरांची कामं दिलीत, मशानभूमीचं काम केलं, बरीचशी कामं केलेली आहेत त्यांनी.
हम्म, हम्म. आता सुनेत्रा पवार अं, एक संधी देऊन बघा, मी अं, गुंजवणीचं पाणी आणेल किंवा विकास कामं करेल असं अजित पवार आता सभेत म्हटले अं, सासवडच्या, काय वाटतं?
अहो, नुसती आश्वासनच ऐकतोय आम्ही. कुणी पाणी आणलंय का अजून? हं? कुणीच पाणी आणलं नाही अजून. आश्वासन देऊन काय करायचे? कामं व्हायला पाहिजेत ना.
हम्म, हम्म.
जनतेला पाण्याची गरज आहे.
पाणी हा प्रश्न मुख्य मेन आहे.
महत्वाचा आहे. पाण्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही.
बरोबर.
जनावराला पाणी लागते, माणसाला पाणी लागते, प्रत्येक गोष्टीला पाणी लागते ना.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत खात्री वाटते की जर समजा सुप्रिया सुळे यांना आणखी एक संधी दिली तर पाणी येईल म्हणून?
येणार ना पाणी, पाणी आणतील त्या ताई, पाणी आणणार.
हम्म. धन्यवाद.
धन्यवाद.
लोकसभेचं वातावरण काय म्हणतंय? प्रचार चाललाय जोरात, आता सात तारखेला मतदान आहे, काय वाटतं कोण होईल, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
नाही, ताई सुप्रिया ताई.
सुनेत्रा पवार का नाही बरं, स- सुप्रिया सुळे का बरं?
नाही ना, आता ते बाकीचं आपल्याला माहिती नाही काय, पण ते आपले म्हणजे आमचं पहिल्यापासून पवार साहेबांच्या बरोबर असतो आम्ही.
बर. होय. बर.
काय त्याच्यामुळं हा पारंपरिक काय त्याच्यामुळे आम्ही
हम्म, हम्म. मग तुम्ही पारंपरिक मतदार आहे. बर. होय. तुम्ही तर कार्यकर्तेच आहेत म्हणायचे काय मग. <laughs> बर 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 बर. मग काय अं, का बरं असं कल असेल, म्हणजे सुप्रिया सुळेंकडूनच का वाटतंय बरं, एकंदरीत तुमचा अंदाज काय?
नाही ना, आमचं सगळं तालुक्यातच म्हणजे विचारच आमच्या सगळे ताईंच्या बाजूने असतात काय.
बर बर. पण आता अं, अजित पवार म्हणतात की माझ्या पसंतीचा खासदार द्या, तालुक्याचा विकास घडवून आणतो, गुंजवणीचं पाणी येईल, काय वाटतं म्हणजे?
नाही ना, पण इतके दिवस पाणी नाही आणलं त्यांनी, आता इकडे तीस चाळीस वर्षात कधीच नाही आणलं पाणी ना, आता कसं काय म्हणजे काय.
हम्म. मग काय तुम्हाला काय वाटतं व- व- येईल का पाणी समजा?
नाही ना, पाणी आता आणलंच नाही इतके दिवस पाण्याचं काय.
हं, हं. बर बर. एकंदरीत तुमच्या मनातले भावी खासदार अं, सुप्रिया सुळे आहेत.
हा
धन्यवाद.
हा, धन्यवाद.
अं, वातावरण काय म्हणतंय सध्या, काय कोणाचं सीट लागेल, अं, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
अं, ताईचं सीट सुप्रिया सुप्रियाचं नाही लागणार, ताईचं सीट लागणार. इथं ताईने आम्हाला विकासासाठी काय सुप्रिया ताई.
ताईचं कोणतं, ताई कोणतं? सुप्रिया ताईचं सीट लागेल.
हा, का का लागत सांगतो, आमच्यासाठी त्यांनी किती कोटीची निधी दिलेली, चार कोटी निधी, कोटी निधी टाकले, प्रत्येक घराघरीच नळ दिलेले आहेत.
बर. हा. बर.
तर त्यामुळे ताईला आम्ही कधीच विसरणार नाही.
किती कोटीचा निधी टाकलाय?
चार कोटीचं अं, पाण्याची स्कीम, तेव्हा टाकीवर, तेव्हा समोर टाकी, आणि प्रत्येक घरोघरी नळाची स्कीम राबवलेली.
कशाचा? होय. बर बर. हा हा हा. बर.
आता यंदा त्यावरच पाऊस आहे म्हणून जाऊ द्या, पण पाऊस एकदा झाला आमचं धरण भरलं ना, पोटभर पाणी आम्हाला प्यायला मिळेल अशी आहे.
बर.
ताईशिवाय आम्ही पुढे जाणारच
पण आता अं, अजित पवार म्हणतात की सुनेत्रा पवारांना एक संधी द्या, अं, गुंजवणीचं पाणी येईल, तालुक्याचा विकास होईल.
नाही. गुंजवणीचं पाणी आम्ही कवापासून ऐकतोय, अजून अवघड काम आहे ते, आला अवघड गेलं.
होय. बर बर. म्हणजे तुम्हाला एकंदरीत वाटतंय की कल आणि तुमचं पण मनातले भावी खासदार.
आणि ताईच येणार बघा, आमचं माझ्यामध्ये ताईच निवडून येणार या शंभर टक्के.
बर.
कारण ताईचं आम्ही बऱ्याच केलं ना, ते पुरंदरमध्ये वातावरण ताईचं आहे.
धन्यवाद. हा. बर बर.
बघा आता हे ताईच आपली आलीच पाहिजे, आमचा हे विचार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर चाललाय जोरात, अं, काय वाटतं कोण होईल खासदार, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार?
हो, ते तर काय आहे?
काय वाटतं तुम्हाला, सुप्रिया सुळे होतील का सुनेत्रा पवार, काय कोण व्हावं खासदार वाटतंय?
का ह्या भागात तसं काय सांगता येतं, दोन पायाची भीती शेवटी. आहे का नाही?
नाही नाही, पण आता तुम्ही मतदान तर करणार आहे, तुम्हाला वाटत असेल ना की को- ह्या दोघींपैकी कोण व्हावं खासदार, तुमच्या मनातला खासदार कोण तसं?
हा. आता व पैसे नाही का देते?
कोण देतोय पैसे?
हे मोदी.
मोदी, बर.
हा, म्हणजे
किती किती देतात पैसे?
किती समजा काय ना, हजार दोन हजार रुपये ना हा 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 हा.
महिन्याला येतात ते पीएम किसानचे. बर बर बर.
मग काय ते द्यायचे त्यांना.
म्हणून तुम्हाला काय वाटतंय? मोदींना द्यायचं.
हा.
बर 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 बर. बाकी काय आता अंजिराचं कसं काय, काय शेतीला पाणी बिणी आहे की नाही? काय होय.
नाही ना, पाणी नाही. पाण्यामुळं हे ना हम्म.
अवघड झाले जरा. हा, बर बर, चालतंय चालतंय, चला येऊ का, धन्यवाद.
या.
हा.